काटपूर येथील माळी उत्सव आंबील कार्यक्रम महाप्रसादा कार्यक्रम संपन्न. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील काटपूर ममदापूर येथे श्री व्यंकटेश बालाजी भगवान यांचा शरद पौर्णिमा माळी उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमेला सुरुवात झाली. सोमवारला सकाळी 10 वाजता श्री व्यंकटेश बालाजी श्रीदेवी भूदेवीसह भ्रमण पालखी यात्रा संपूर्ण गावातून काढण्यात आली. यावेळी श्री गुरुदेव महिला भजन मंडळ, श्री समर्थ संत देवभारती महाराज वारकरी भजन मंडळ ममदापूर, जय भोले भजन मंडळाच्या दिंडीचे संपूर्ण गाव दुमदुमून गेले होते. यावेळी आंबील महाप्रसाद हा काटपूरमध्ये प्रसिद्ध आहे. तर राज्यासह इतर राज्यातीलही भाविक व पंचक्रोशीतील भाविक भक्त या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. या आंबील सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न झाला असून मोठ्या प्रमाणात या आंबील सोहळा कार्यक्रमाला नागरिकांनी व भाविक भक्तांनी उपस्थिती लावली. अतिशय भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम काटपूर ममदापूर या गावात संपन्न झाला. वारकरी मंडळी, दिंडी व गावातील संपूर्ण नागरिक या कार्यक्रमात मनभावे उपस्थित होते. तर या आंबीलकरता गावातील कार्यकर्त्यांनी व भाविक भक्तांनी सहभाग घेतला. आंबीलसाठी कार्यकर्ते म्हणून ज्ञानेश्वर पाकडे, दिलीप निंगोट, उमेश काळे, मधुकर चांगोले, रावसाहेब काळे, मोहन चोंदे, गजानन आवारे, दिगंबर ठाकरे, कार्तिक आवारे, ऋतिक चोंदे, नितीन इंगळे, गजानन बेहेरे, रितेश धनसांडे, सुहास आवारे, अंकित धनसांडे, दिनेश धनसांडे, मयूर कथिलकर, अमोल सोनोने हे उपस्थित होते. काटपूर येथे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीत हा कार्यक्रम, लोटांगणाचा कार्यक्रम यावेळी होत असतो. काटपूरमधून आमचे प्रतिनिधी प्रकाश इंगळे यांनी दिलेली ही सविस्तर रिपोर्ट. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविकांनी महाप्रसादही घेतला.